तर राम राम मंडळी, सगळ्यांना दिसवला. तर आता वाजले सकाळचे 5, बघू शकता सकाळचे 5 वाजले आणि आता आम्ही चाललो परभणीला. तर कशासाठी चाललो काय नाही ते ब्लॉग पूर्ण पहा, तुम्हाला एक माहिती भेटेल. आणि
तर मंडळी, आम्ही निघलो परभणीसाठी आणि पाहू शकता आम्ही अक्षरशः मोटरसायकलवर होता. तर आम्ही उमरखेडच्या शॉर्टकट जे मार्ग असते तिथून आम्ही निघलो आहोत, कारण की थोडा अंधार होता तर आम्ही काय ब्लॉग बनवला नाही. तर पाहू शकता किती हिरवगार आहे आणि एकदम छानसं असं वातावरण आहे. तर मंडळी, एकदम चांगलं शुद्ध आणि वातावरण. मग आम्ही थांबलो एका हॉटेलवर, तर आम्हाला प्यायचा चहा. पाहू शकता बस कुठून तरी चालली होती वाटते माहीत नाही. तर मंडळी, आम्ही थांबलो वारंगाला चहा पियासाठी. सगळेजण आम्ही टोटल 8 जण होतो. तर पाहू शकता सगळे लोक, आता मी बी चहा प्यायलो. तर थोडा कॅमेरा त्यांच्याकडे फिरवला तर ते म्हणतात काय करायला, काय लाईव्ह करायला का? म्हणलं नाही, तर ब्लॉगसाठी बनवत आहोत. आणि आम्ही आता अक्षरशः निघलो आहोत आणि पाहू शकता की छान वातावरण आहे. सगळे लोक गाडी वगैरे सगळे दिसत असेल तुम्हाला. आणि जेवढं होऊ शकलं तेवढे मी ब्लॉग बनवण्याचा प्रयत्न करतो. तर मंडळी पाहू शकता हे आहे माझे साडू आणि मी, म्हणजे माझे मोठे भाऊ. तर अक्षरशः पाणी चालू असल्यामुळे आम्ही रेनकोट टाकला. तर जेवढं पाणी चालू असतं पण तुम्ही ब्लॉग बनवणार तसं पाणी आहे तसं ब्लॉग बनवायचा प्रयत्न केला. पाहू शकता कसं दिसतंय मला नक्की सांगा. तर मंडळी, मग आम्ही निघलो समोर आणि तर मंडळी पाहू शकता किती चांगलं वातावरण आहे. आणि इकडं नाही का संत्रे व मोसंबीचे बागा आता आणि एकदम छानसं वातावरण हायवेवर आहे. पाहू शकता आम्हाला हायवेवर म्हटलं आता रस्त्यावर चाललो आम्ही. बघा संत्रा आणि मोसंबीचे बागा किती छान दिसतात आहे आणि लोकांचे घरे बी. तर मंडळी आता आम्ही एकदम छानसं वातावरणामध्ये एकदम शुद्ध वातावरण एकदम बेस्ट वाटत आहे आणि थंडी बी वाटत आहे आम्हाला, कारण की आम्ही थोडं भिजून होतो पावसामुळे. एकदम मला वाटते की आम्ही ज्या कामासाठी चाललो बस ते काम व्हावं. तर आम्ही अक्षरशः आम्ही नाही का.
तर मंडळी हे पहा ज्युनियर जी, जे आपण लहानपणी पाहत होतो ज्युनियर जी, आता पहा हे अक्षरशः मोटरसायकलवर आपली त्याची जी उपरणी आहे त्यानं हातात घेतलेली आहे आणि एकदम हवामध्ये चालत आहे. म्हणजे ती एक उपरणी एखाद्या हातात त्याच्या हातातून सुटली आणि कोणाच्या तोंडावर जाऊन बसली तर ते माणूसचा काय हाल होईल.
तर अक्षरशः मला कमाल वाटते, आहे की नाही? तर जाऊ द्या आता, जे इथं काय आवाज उडू उडू त्याला आवाज एवढे, पण ते समोर पाहायला जाऊ द्या, ठीक आहे.
लोकांची सोयाबीन पहा किती छान दिसत आहे आणि शेती वगैरे सगळी छान आहे तिकडची, पाहू शकता. एकदम शांत होता. आता काय करावं म्हटलं, दिवसा पावसामुळे काय समजणार. आपला चष्मा कसा वाटतोय मला नक्की सांगा. तर मंडळी, एकदम जेवढं होईल तोपर्यंत आपण ब्लॉग बनवणार, शक्य झालं तोपर्यंत. तर हे पहा, पाणी एकदम अक्षरशः लई मोठा पडला होता.
तर मंडळी, आमचा झाला प्रवेश परभणीमध्ये आणि आम्ही पोहोचलो बी आहे परभणीमध्ये. तर पाहू शकता परभणी किती छान दिसत आहे आणि झाडे किती छान दिसत आहे. एकदम शुद्ध आणि एकदम चांगलं वातावरण इकडे बी. आमचा झाला प्रवेश वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणीमध्ये.
परभणी. तर आम्ही अक्षरशः मधात पोचलो. पहा किती छान गार्डन वगैरे सगळं आहे आणि एकदम सुंदर असं वातावरण आहे इकडचा. तर इथं लई मोठा विद्यापीठ आहे, तुम्हाला माहीतच असेल. तर अक्षरशः एकदम पहा आणि दोन्हीकडे रस्ते आहे जायला यायला, कारण ते असणार आहे, कारण की एवढं मोठं विद्यापीठ आहे. आणि आम्ही यांना विचारलं की अर्धा ATM कुठं आहे, तर म्हणतो इथं पैसे भेटते, ATM आहे म्हणे. तर भाऊ म्हणे ATM मला पाहिजे, कारण मला पैसे काढायचे आहेत. तर म्हणे भेटून जाईल, भेटून जाईल, आहे आहे समोर आहे म्हणे. बरं चला ठीक आहे. तर आम्ही अक्षरशः समोर गेलो आणि पहा किती छान झाडे झुडपं किती छान दिसत आहे. आणि अक्षरशः आम्हाला वाटते आम्ही थोडा जंगलमध्ये आलो काय, आम्हाला तसं वाटलं होतं, कारण विद्यापीठमध्ये लई मोठा आहे इथं, तर विषयच नाही म्हणा. आणि मी ज्या कामासाठी गेलतो त्याचं काम तुम्हाला नक्की सांगेल, ब्लॉग पूर्ण पहा एकदम. आता लोक इथं नाही का म्हणजे आता वॉकिंग सकाळ सकाळची फिरत आहे. तर आम्ही तिथं आम्ही पोचलो असेल 8:30ला त्या दरम्यान. तर पाहू शकता की छानसा हवा गार्डनमध्ये कोणी सायकल जात आहे तर कोणी पायानं जात आहे. अक्षरशः पाऊस एवढा होता ना, सांगू नका, काय सांगावं तुम्ही काय सांगणार. आता आम्ही क्रॉस करायलो रेल्वे फाटक, पाहू शकता. आणि समोर निघलो अजून अजून एक विद्यापीठ आहे. इथं शाळा विद्यापीठ सगळं काही आहे, शाळा वगैरे कॉलेज जेवढं आहे बरंच काही. आणि विद्यापीठ लई मोठं आहे. आणि अक्षरशः आता एवढं कसं केवढं सांगू मला माहीत नाही, आम्ही काय जास्त फिरलो नाही, पण म्हणतात की विद्यापीठ लई मोठं आहे. तर पाहू शकता.
तर मंडळी, एकदम हिरवागार आहे, म्हणजेच काय गार्डन गार्डन. तर पाऊस म्हणजे विशेष नका करू. मला वाटतं मी जंगल मंगलमध्ये आलो का बाबा?
मग आम्ही पोचलो वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी बायोमिक्स केंद्र.
मंडळी, इथे बरेच लोक जमा होत आहे आणि आम्ही रेनकोट वगैरे काढलेले आमचे सगळ्यांचे. आणि पहा, आल्यावर डोकं ओलं झालं होतं. तर मला वाटतं आता सर्दी वगैरे होईल का काय माहीत नाही, तर काही शक्य नाही मला सर्दी होऊ शकते लवकरच, कारण की पाऊस गेला. आम्ही मग मधात गेलो. तर पाहू शकता मंडळी, या अक्षरशः पाहू शकता मधात विद्यापीठ किती किती मोठा आहे आणि एकदम हिरवागार गार्डन वगैरे. आणि हे आहे चार्ट. तर मंडळी, आम्ही अक्षरशः इथं आलतो केमिकलसाठी, हळदीसाठी, आणि आम्हाला भेटलं पावडर. तर मंडळी, आम्हाला केमिकल नाही भेटला, पावडर भेटला. आम्हाला पाहिजे होतं केमिकल बायोमिक्स, तर ते शक्य नाही झालं. मग आम्ही पोचलो हॉटेलमध्ये, कारण की रस्त्यामध्ये एवढं पावसाळा जाम थांबलो आणि त्या पावसामुळे मग आता चला म्हटलं कुठं हॉटेलवर थांबलो, तर आम्ही थांबलो माऊली हॉटेलमध्ये परभणीमध्ये. तर हे पाहू शकता पाणी किती आहे, एकदम पाऊस लई मोठा चालू आहे इकडं की सांगू नका, लईच मोठा हॉटेल माऊली. तर तुम्ही आला तर कधी जेवण करा, लई जेवण चांगलं आहे इथलं, बी एकदम शुद्ध शाकाहारी. आता गणपती चालू आहे, त्याच्यामुळे आम्ही शुद्ध शाकाहारी सगळे झालो. तर भाऊन आणले समोसे एकदम गरम गरम सगळ्यासाठी एक एक. आणि चला आता पहिले खाऊन घ्यावा. आम्ही सगळ्यांना खाल्ले समोसे. मग आम्ही बसलो गप्पा करत की आता काय करावं, कसं करावं, आता एवढ्या पावसात जावं की नाही जावं, ते थांबावं. तर आता काय म्हणून मी विचार केला काय करू बाबा आता म्हणलं. आणि अक्षरशः जेवढं होईल तेवढं शूट केलं. मग आणले, मग भाऊन आणला जेवणाचा ताट, ते बी 100 रुपयामध्ये चहा पोळ्या भाजी वगैरे सगळे आहे. ते मंडळी, मग आता आमचं जेवण असं चालू झालं. मग आमचं जेवण झाल्यानंतर आम्ही आता निघा म्हणलं तर आपण थोडं वाट पाहिली भावांची, ते रेनकोट घ्यायसाठी गेलो दोन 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 मुलांसाठी. तर रेनकोट आणला आणि आम्ही आता निघलो. त्यामुळे आम्ही घरी जायसाठी निघलो रस्त्यावर आणि पाऊस पाहू शकता किती आहे. आणि अक्षरशः एवढा मोठा पाऊस पडला निघाला की सांगून काय सांगू तुम्हाला मी, की आता म्हणलं आता काय आज मला वाटतं ब्लॉग तेवढं विशेष नाही म्हणणार, जेवढं आता पाहिजे तेवढं आपण कॅप्चर करूया ब्लॉगमध्ये. तर पाहू शकता मंडळी, तर मंडळी, आम्ही निघलो आणि आम्ही पोचलो कुठं? आपल्या उमरखेडमध्ये. तर पाहू शकता, हा आहे उमरखेडचा प्लॅन्ट आणि हा आहे अक्षरशः उमरखेडचा रस्ता. तर हे पाहू शकता, हे टर्न टर्न आहे.
हा तुम्ही video पूर्ण पाहिला असेल असे मी आशा करतो. आणि विशेष असं झालं आहे काय की त्याचा मागचं जे रिझन आहे, काही काही शूट झाले, काही काही नाही झाले. कारण की पाऊस असा चालू आहे ना की सांगून नका. कारण की मोबाईल आता बाहेर काढावं तर आपण आता बाहेर जसं आता मोटरसायकल होतो तर बाहेर काढावं तर अजून पाऊस चालू आहे. मग त्याच्यात आता शूट होऊ शकत नाही, कारण की आपला हे फोन वॉटरप्रूफ नाही आहे, त्याच्यामुळे आपण शूट नाही करू शकलो काही काही ठिकाण व काही काही जागे जे आपल्याला पण होऊ शकले जेवढे आपण शूट केले, जे आपल्याला जेवढे आपल्याला वाटते की हां आता हे शूट होईल, जिथं जिथं पाणी नाही, जिथं आपण थांबलो तिथं आपण शूट केलं, जेवढे झाले तेवढे. तर तुम्हाला हा video कसा वाटला मला नक्की सांगा. आणि हे तुम्हाला माहितीसाठी हे video बनवलेलं आहे की बायोमिक्स जे आपण आता तिथं आम्ही गेलतो कशासाठी तर तुम्हाला सांगतो. तर आम्ही गेलतो अक्षरशः केमिकल, म्हणजे ते केमिकल म्हणजे आपलं जे लिक्विडसाठी त्याचं जे बायोमिक्स जे असते ना त्याच्यासाठी गेलतो, पण ते आम्हाला भेटलं नाही अक्षरशः. मग आपल्याला भेटले फक्त पावडर, कारण की आता ते म्हणतात की आम्ही अजून 2-3 महिने का तिकीट बनवणार नाही. तर त्याच्यामुळे शक्यतो आता कोण जे बी माणूस जाईल तिथं किंवा जो बी तुम्ही जाणार आहात तर तुम्हाला फक्त तिथं आता पावडर भेटणार आहे अक्षरशः. पण पावडर बी चांगल्या क्वालिटीचं आहे, मतलब चांगलं आहे म्हणते. तर आता तुम्हाला माहितीच आहे, ते का ज्याला माहीत आहे ते माहीत, ज्याला माहीत नाही ते नक्की जा आणि ते घ्या. कारण की विशेष कसं आहे, अजून ते एकदम स्वस्त आहे, चांगलं बी आहे. आणि स्वस्त म्हणजे आता तुम्हाला तिथे जाऊन विचारायला लागेल किती आहे, आता मी याच्यावर सांगू शकत नाही. तर मंडळी, तुम्हाला कसा वाटला हा video नक्की सांगा. प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. चला पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉग. राम राम, जय सेवालाल, बाय.